नमस्कार, जय खानदेश, जय महाराष्ट्र. सर्व मित्रांचं स्वागत करतो मी श्रीराम देश.
काका पवार मध्ये सराव करणारा पोरगा आज चालू सीझनचा दोन हजार पंचवीस मध्ये कुस्ती करणारा हा हो पवार कुकाणे. एकाच मिनिटात कुस्ती चिटपट करा, निकाली कुस्ती केली पाहिजे. लखमापूर खागोडी, लखमापूर वाजंत्रीवाले कुस्तीचा आजूबाजू फिरा, मध्ये नका कुदा. पंच कमिटी
हॅलो, हो वाजावाला गोल गोल फिरा. नाना कोडवेल कीर्तनी कोडबेल काकोडी आणि कोडवेल बार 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 फिरत राहा. पंच कमिटी फिरत राहा, वाजावाला फिरत राहा. एक जागा कोणी उभं राहू नका. मागे लोक आरवा देते आणि वाट पाहू नका. आपण निर्लज्जपणा करू नका कोणी.
शिवा वस्ताद यांचा पठ्ठा निडगवान निकाली कुस्ती केली पाहिजे. पूर्ण पाठ लागल्याशिवाय कुस्ती मिटणार नाही. हो चला, जे पंच कुस्तीवर असतील सर्वां सर्वांचं नाव पुकारणार आहे. उखाणारा अति सुंदर. चला गणेश पहलवान चांगली कुस्ती लावा, अजून तडफदार. दैवडवाले कुस्तीचा गेम दाखवा. सलामी एकाच मिनिटात कुस्ती केली पाहिजे. हो दप पूर्ण कंबरला पट्टला आडा हात मारून तो पडतो. साईडच्या आडा हात. हो शबाश बाप्पा बाबा लातूर चांदवड शबाश. अति सुंदर कुस्ती मारले बघा. पुत्र हो ऐसा गुंडा त्याचा त्रिलोकी हा झेंडा. शबाश, अति सुंदर कुस्ती केलेली आहे.
महाराष्ट्र महाराष्ट्र घरात असा एखादी वीरपतून जन्माला यावा आणि प्रत्येकाच्या आई वडिलांना मुलाला वडिलांनी आपल्या मुलांना घडवावा. वाजंत्रीवाले,
ए डबवाला, ए डबवाला इकडे बाय. ए बऱ्या, तू कसा मजार बोलताय का रे? परत बोला नाही तू कुस्ती मा. हाव डबवाला कन परत काय की बरोबर तिसरी कुस्ती मा बोल राहिला हो.
लातूरचा पोरगा विजय झालेला आहे. ओका महाजन त्यांच्या हाताने कुस्ती ही पंधरा मिनिटं कुस्ती चालली. ज्या पंचचा निर्णय असेल त्यांच्या वेळेवर यांना बक्षीस देण्यात येईल. संध्याकाळी आठ वाजेपर्यंत लाईटे लावण्यात येतील. शांतता पार पाडा. ज्यांना जागा भरपूर आहे त्यांना बसायचं असेल, मैदाना खाली आहेत त्यांनी कड्यात बसा. विनाकारण आजूबाजू गर्दी करू नका, लक्षात असू द्या. शबास, एक चार दोन्ही पटावरून कंबरला कोळा करून एक चार पूर्ण सलामी दिली पाहिजे, लक्षात असू द्या. पवार पंच मंडळी, कमलादेवी पंच कमिटी सर्वांनी कुस्तीकडे लक्ष असू द्या. अंतिम निर्णय. या सरपंच उपसरपंच आदेशावरून अतिशय सुंदरच्या कुस्तीचं मैदान ठेवलेलं आहे. याच्या पुढची ज्या भाऊबीजच्या पुढच्या मैदान आम्हाला सरपंच सांगून गेलेले आहेत, पुढच्या आखाडा दोन लाख रुपयापेक्षा आतील मैदान मोठा होईल. हो, याच्यापेक्षा जबरदस्त पोस्टर बस स्टँडवर काय आमच्या तालुक्यात जिल्ह्यामध्ये पाचही जिल्ह्यामध्ये लोणेरचा मैदान पुढच्या वर्षी जबरदस्त कुस्तीचं मैदान होईल आमच्या सरपंचाच्या आदेशावरून पंच कमिटी कमलादेवी. हो, चला लगा दप दप अप शबास दप. चला साईडला सारखा पंच कबड्डी खाली बस, चिडीबिडी खाली बस, रिकामी गर्दी नका करा. हा अपमान होईल असं वागू नका.
कोणता तरी तुला तोच पाहिजे.
एक चाक अंगावर घेऊ नको. एक साठच्या पट्टा हात ठेवून याला वरून, नाही तर कंबर कोडा करून आपण चीत होईल, लक्षात असू द्या. मानावरून मानावरून दाब की, हा दाब, दोन्ही हात दाब. हो शबाश, अति सुंदर कुस्ती करतोय दोन्ही. अशी चिटपट करून बघा. गोटू किती आहे? सातशे रुपयावर गोटू, अनिल आणि गोटू अति सुंदर कुस्ती करायची. नाशिक जिल्हा नाही ते पाची जिल्ह्यामध्ये त्यांच्या इतिहास आमच्या त्यांच्यासोबत मी तीन वेळा कुस्ती केलेली आहे. पंचेचाळीस किलोचा वजनाकडून एक क्विंटलचा पोरगा मारणारा हा नंदीवाडीचा हा पंडित पहलवान यांचा पोरगा हा अनिल पहलवान यांचं आम्ही स्वागत करतो. का आम्ही दोन हजार दहा मध्ये पाहिलं होतं, नबाला त्यानं पाडलं होतं कडवणचा आखाडामध्ये. अतिशय सुंदर कुस्ती, असे चांगले चांगल्या मल्लाला पडलेला हा अनिल पहलवान आम्ही पाडले त्यांचा नजरेचा समोर. अशी कुस्ती हा आज बी टपची कुस्ती करणारा अनिल पहलवान आज बी त्या मैदानावर आहे. भरपूर मल्ल या कुस्तीचं मैदान आखाड्यात आलेलं आहे. सर्वांचा अतिशय कुस्ती होईल. समाधान राजपूत पारोळा भागामधला हा तरवाडा गावाचा या भागामध्ये आल्या जळगाव जिल्ह्यामधला यांची बी कुस्ती तडफदार होईल. आम्ही यांना सांगितले कुस्तीचा आखाडा पैशांवर नाही, आपल्या कपडे काढून आपला आखाडामधून मैदानाचा लाल शिरा करून आपण कुस्ती दिसली पाहिजे आपण कोण आहे. आपण जळगाव जिल्हा गाजवतो म्हणून आपण नाशिक या भागामध्ये आलेला आहे. या पुढच्या आखाड्यात आपल्याला दिसलं पाहिजे कोणाचा पोरगा म्हणून कुस्ती करतो. डोळ्याचा नजरेचा पाहणे एकच मिनिटाचा चिटपट करून या नजरेचा पंच कमिटून आपल्याला दिसली पाहिजे हा कोरक कोणाचा आहे म्हणून. यांच्यासोबत खेडी खेडगाव योगेश पलार आणि पारोडाचा आपला भडगावचा पोरगा बी आलेला आहे देवमन पैलवान. गणू पहलवान जोडात जोड लावा, जी जोड असेल तीच जोड लावा.